नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी आहे. आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचे निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. ग्रामसेवकचे अजून निकाल लागलेले नाही. तुम्हाला तुमची जिल्हा परिषदची ऑफिशियल वेबसाईट चेक करायची आहे. तुम्ही कुठल्या जिल्हा परिषदेमधून कुठल्या पदासाठी फॉर्म भरला होता, कुठल्या पदासाठी परीक्षा दिलेली आहे, ज्या आत्ता तुमच्या परीक्षा झाल्या होत्या त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे काय होईल मित्रांनो, जर त्या पदाचा रिझल्ट जो आहे तो तुमच्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झाला असल्यास तुमच्यापर्यंत नक्की शेअर केला जाईल. त्यासोबतच आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील शेअर केली जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला इतर अपडेट बाबत माहिती घ्यावयाची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. सध्या आपण जिल्हा परिषद नागपूरच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत. या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर zilha prishad Bharti दोन हजार तेवीस आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो, जिल्हा परिषद सांगली यांनी देखील त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा निकाल प्रसिद्ध केलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जिल्हा परिषद सोलापूर यांनी देखील त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा निकाल त्यांनी ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. कालच्या तारखेमध्ये हे सर्व रिझल्ट प्रसिद्ध झालेले आहेत. इथून पुढील जे कोणतेही रिझल्ट येतील त्या बाबतीत व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती दिली जाईल. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील सर्व पी डी एफ फाईल तुम्हाला पाहायला भेटणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर पी डी एफ पाहता येतील. आता कशा पद्धतीने रिझल्ट लागलेले आहेत त्याची माहिती पाहूयात. Recruitment of health worker male forty percent म्हणजेच आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के आउट ऑफ दोनशे पैकी किती मार्क्स पडलेले आहेत कॅटेगरी वाईज यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी सर्व कॅटेगरी देण्यात आलेली आहेत आणि या सर्व कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना दोनशे पैकी कमीत कमी पंचेचाळीस टक्के गुण असणाऱ्यांना त्यांचंच या ठिकाणी या लिस्टमध्ये नाव आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे ज्यांना नव्वद मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांची नावं या लिस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. सध्या आपण आता सोलापूर जिल्हा परिषदेचा ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा निकाल आपण पाहतोय. आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, खालच्या सेकंड पेजवर तुम्हाला recruitment of health worker male forty percent table showing category wise number of candidates appeared and qualified Zilla Parishad Solapur. Appear झालेले आणि क्वालिफाईड झालेले विद्यार्थी जे आहेत त्यांची माहिती या ठिकाणी दिलेला आहे दिलेली आहे, तपशील दिलेला आहे, कोणत्या कॅटेगरीतील विद्यार्थी किती पात्र झाले होते आणि परीक्षेला बसले होते त्याबाबत. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, तीन हजार नऊशे चोवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. त्यातून अकराशे पंचेचाळीस विद्यार्थी अकराशे पंचेचाळीस विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत, म्हणजे ज्यांना नव्वद मार्क्स पडलेले आहेत. तर आता ज्यांना नव्वद मार्क्स पडले त्यानुसार त्यांची निवड म्हणून तुमचं सिलेक्शन होत नाही. तर कसं असते मित्रांनो, याच्यामध्ये तुमची आता फायनल निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागत असते आणि ही जी फायनल निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती प्रत्येक जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्केची ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केली जात असते. मग त्यानुसार तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नुसार बोलवलं जाईल. तर आता मित्रांनो, जे नव्वद मार्क ज्यांना पडलेले आहेत ते विद्यार्थ्यांची नावाची यादी या ठिकाणी घेतलेली आहे. परंतु जो विद्यार्थी हायेस्ट असेल त्या त्या कॅटेगरीनुसार त्यानुसार तुमचं सिलेक्शन केलं जाईल. संपूर्ण विषयाबाबत माहिती दिलेली आहे. परीक्षेला कोणत्या विषयासाठी किती प्रश्न होते, त्याला किती मार्क्स होते याची सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं मार्कशीट पाहायला मिळेल सर्व विद्यार्थ्यांची. या ठिकाणी रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, अपील कॅटेगरी आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नेम आहे आणि तुम्हाला प्रत्येक विषयामध्ये दोनशे पैकी किती मार्क पडले याचा सविस्तर तपशील या ठिकाणी दिलेला आहे. तर आता या ठिकाणी बघा मित्रांनो, एकशे ब्याऐंशी सर्वात जास्त टॉपर असलेला विद्यार्थी आहे आणि अशाच पद्धतीने आता मार्क्स आपल्याला या ठिकाणी याच्या खाली पाहायला मिळतील. एकशे शहात्तर, एकशे सत्तर, एकशे सहासष्ट, एकशे छप्पन, एकशे चौपन्न, एकशे पन्नास अशा पद्धतीनं एकूण अकराशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांची यादी आपल्याला पाहायला मिळेल. जर मित्रांनो तुमचे मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण जर कोणी असतील की त्यांनी जिल्हा परिषद भरतीच्या आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदासाठी अप्लाय केलेला असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा की त्यांचा निकाल जो आहे तो ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमची आन्सर पाहायला भेटत नाही, I B P S answer key देत नाही, तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही प्रकारे ऑब्जेक्शन घ्यायला येत नाही. डायरेक्टली मित्रांनो तुमची I B P S G आहे ती अशा पद्धतीची एकच लिस्ट लावत असते. मग याच्यामध्ये तुमचं नॉर्मलायझेशन केलंय किंवा नाही याबाबतचे मार्क्स देखील तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही. तर अशा पद्धतीने ही सोलापूर जिल्हा परिषदेची माहिती झाली. अशाच पद्धतीने नागपूर जिल्हा परिषदेची देखील माहिती आहे. या नागपूर जिल्हा परिषदेच्या पीडीएफ मध्ये जसं सोलापूर जिल्हा परिषदेने त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर जो पीडीएफ ओपन केलेला आहे त्यानुसार की किती विद्यार्थी परीक्षेला बसले होते, किती विद्यार्थी पात्र ठरले आहेत याबाबतचा तपशील दिलेला होता. तशा पद्धतीचे या ठिकाणी जिल्हा परिषद नागपूरच्या ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला भेटत नाही. डायरेक्ट या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांची नावं आपल्याला पाहायला मिळते. ज्यांना नव्वद मार्क्स पडलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची नावं दिलेली आहेत आणि टॉपर जे विद्यार्थी आहेत आता उदाहरणार्थ आपल्याला पाहायला मिळेल एकशे बहात्तर टॉपर आहे, त्यानंतर एकशे चौसष्ट, एकशे साठ, एकशे अठ्ठावन्न, एकशे चोपन्न अशा पद्धतीनं कमी कमी होत जाताना आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर बघा मित्रांनो, सांगलीचा देखील अशाच पद्धतीचा निकाल आहे. या सांगलीच्या जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची देखील अशाच पद्धतीनं म्हणजे झेडपी नागपूरची जशी रिझल्ट लावलेला आहे तशाच पद्धतीने या ठिकाणी पीडीएफ दिलेला आहे, ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. एकशे सत्तर पासून आपल्याला टॉपर विद्यार्थी पाहायला मिळतील आणि अशाच पद्धतीनं खाली खाली कमी कमी होत जाताना मार्क्स या ठिकाणी पाहायला मिळतील. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. इतर जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर देखील हळूहळू प्रसिद्ध केले जातील. जसे जसे रिझल्ट येत जातील तसे तसे आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला पीडीएफ पाहायला भेटतील. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या शंकांचं निरसन शंभर टक्के केलं जाईल. आणि याच्यानंतर मित्रांनो तुमचे आता फायनल लिस्ट लागेल, त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट लागेल तुमच्या जिल्हा परिषदच्या वेबसाईटवरती आणि त्यांना नंतर मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं जाईल. तर अशा पद्धतीने ही पुढची प्रक्रिया असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.